मुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. खरं तर या पुण्याची गणना करणं कुठंच शक्य नसल्यासारखं आहे आणि हा सगळा पुण्याचा सोहळा, हा सगळा अविस्मरणीय, हा सगळा नयनरम्य सोहळा सध्या आळंदीमध्ये आहे. आळंदीमधून थोड्याच वेळामध्ये माऊलींच्या पादुकांचं प्रस्थान या ठिकाणावरून पंढरपूरकडे होणार आहे. हा प्रस्थान सोहळा पाहण्यासाठी महाराष्ट्रभरामधून मोठ्या प्रमाणावरती भाविक भक्त आलेले आहेत. आपण त्यांच्याशी बोलू. महाराज, कुठून आलात तुम्ही, काय सांगाल आणि काय भावना आहेत आज?
आम्ही आज बीडवरून, बीडमधील माजलगाव तालुक्यातून या ठिकाणी आलेलो आहे. म्हणजे असं म्हणतात की उसळणारा चंगळवाद आणि फोफावणारा भोगवाद कोण अडवू शकेल? संतांची शिकवणच आता देश घडवू शकेल.
वा वा.
आणि या संतांच्या शिकवणीचा कुठतरी फाटा न पडू देता त्यांच्या विचारांची मांदियाळी संपूर्ण जगभरामध्ये पसरली पाहिजे आणि त्यांच्या विचारांचा जागर हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झाला पाहिजे. त्यासाठी सबंध महाराष्ट्रामधून नव्हे नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून या दिंडीचा सुखसोहळा पाहण्यासाठी अनेक भाविक, अनेक वारकरी, वारकरी संप्रदायाची पताका आपल्या खांद्यावर घेऊन या ठिकाणी येत असतात आणि हा सुखसोहळा आपल्या जीवनामध्ये अनुभवत असतात आणि हा सुखसोहळा अनुभवण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
काय भावना आहेत आज, कसं वाटतं या वारीमध्ये सामील होऊन? म्हणजे तुम्ही आता या वारीचा सगळ्या हजारो म्हणजे गर्दी मोजता येणारी न गर्दी आहे, तर ह्या गर्दीमध्ये तुम्ही एक भाग आहात, कसं वाटतंय?
म्हणजे असं म्हटलं जातं की इथं तोच येतो ज्यांना माऊली स्वतः बोलवतात. त्या पद्धतीनं कुठंतरी आमचं पूर्वजन्मी जन्मीचं पुण्य असेल, त्यासाठी हा सुखसोहळा पाहण्याचं भाग्य आम्हाला मिळालं आणि म्हणून मग आम्हाला इथं येऊन खूप चांगलं वाटतंय.
पुण्य असावं खरं तर अजून अजून आहेत काय वारकरी, त्यांच्याशी बोलूयात. माऊली, काय सांगाल, कुठून आला तुम्ही? कुठून आला तुम्ही?
आम्ही बीड, माजलगाव.
बीडवरून आले. तुम्ही माऊली?
माजलगाव, बीड. आम्ही राहायला सध्या आळंदीतच आहोत.
बरं, काय भावना आहेत आज एवढा सगळा नयनरम्य सोहळा तुम्ही अनुभवता, त्याचा एक भाग आहात, काय भावना?
आणि हा नयनरम्य सोहळा म्हणजे एक शब्दात न व्यक्त करता येणारा असा सोहळा असतो. या शब्दात फक्त सांगायचं झालं तर नाही या आनंदाशी जोडा, असं संतांच्या उक्तीप्रमाणे वारीमध्ये आल्यानंतर सर्व देहभाव विसरून, देहभान विसरून सर्व वारकरी या नामस्मरणामध्ये, भजनामध्ये तल्लीन होत असतात. आणि एक वारी म्हणजे एक वारकऱ्याला लागलेली चाहूल, जशी आपले लेक ज्यावेळेस माहेराला जात असते त्यावेळेस त्या माहेराची चाहूल त्या लेकीला लागली असते, तद्वत त्याप्रमाणे वारकऱ्याला पंढरपूरच्या दिशेनं म्हणजे आषाढी येत आषाढीचं ज्यावेळेस एक प्रकारचे डोहळे लागतात त्याप्रमाणे सर्व वारकऱ्याला त्या वारीची आसक्ती लागते. त्यामुळं पांडुरंग परमात्मा मी भगवंत वारकऱ्याच्या किंवा संतांना प्रत्येक वेळी म्हणत आलेला आहे. आणि तुकोबाराय त्याचं प्रतिपादन करतात, आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगत तसे गुज पांडुरंग. त्यामुळं सर्व संतांच्या पालख्या आळंदी येऊन पंढरपूरकडे किंवा देहूवरून पंढरपूरकडे अशा सर्व जे काही संत मांदी आली आहे त्या सर्वांच्या पालख्या आज पंढरपुराकडे प्रस्थान होत असतात. तर आज ज्ञानोबारायांचं प्रस्थान आहे. ही मूळ जी वारीची परंपरा सुरू केली ते जगद्गुरू तुकाराम महाराजांचे चिरंजीव श्री संत नारायण महाराज यांनी ही वारीची परंपरा सुरू केली. सुरुवातीला फक्त ते दोन्ही तुकाराम महाराजाच्या आणि माऊलींच्या पालख्या घेऊन पंढरपूरकडे जात होते आणि पंढरपूरकडे गेल्यानंतर काही मतभेद झाल्यानंतर ज्ञानोबारायांचा सोहळा वेगळा झाला आणि तुकोबारायांचा सोहळा वेगळा झाला आणि तुकोबारायाच्या सोहळ्यात पण लाखो मराठवाड्यातून अनेक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून वारकरी येत असतात. माऊलीच्या सोहळ्यात तर परप्रांतातूनही या वारकरी या सोहळ्याला येत असतात. असा हा नयनरम्य सोहळा, त्याची सर्व वारकऱ्यांना चाहूल लागलेली आहे. आज ज्ञानोबारायांचं प्रस्थान आहे, 4 वाजता प्रस्थान होईल. हा प्रस्थान सोहळा आपल्याला सर्वांना पाहायला मिळतो. सर्वजण ज्या त्या ठिकाणाहून पाहतात. हा सोहळा पाहण्यासाठी सर्वजण आसुसलेले असतात आणि हा सोहळा फक्त आता यावर्षी थोडा काही गेल्या वर्षी थोडा वाद झाल्यामुळं यावर्षी संस्थांनी एक 90 वारकऱ्या प्रत्येक दिंडीला 90 पास असं त्यांनी एक नियोजन केलेलं आहे. तर प्रत्येक दिंडीला 90 पास वाटलेले आहेत आणि त्या प्रत्येक दिंडीचे 90 वारकरी संस्थान मंदिरामध्ये घेणार आहे आणि हा मोठा जो नयनरम्य सोहळा आहे तो आज 4 वाजता आपल्याला सर्वांना पाहायला मिळेल.
नक्कीच हा सगळा सोहळा चालूच असणार आहे. तर वारकऱ्यांचं प्रत्येकाचं वेगळं मत असतं. आता रील स्टार म्हणजे इंस्टाग्रामवर रील्स नावाचा एक प्रकार आहे, त्यामध्ये आपल्या शब्दांच्या माध्यमातून किंवा वक्तृत्व शैलीच्या माध्यमातून नावलौकिक मिळवलेले आणि महाराज आपल्याबरोबर. महाराज, काय सांगाल आज, काय भावना?
रामकृष्ण हरी. मी माजलगावून आलो आहे आणि जूनच्या सुरुवातीला म्हणजे 7 जूनला पाऊस पडल्याच्या नंतरनं माझा सर्वसामान्य कष्टकरी शेतकरी बांधव ज्यावेळेस शेतामध्ये पेरणी करून पंढरीच्या वाटेनं चालायला लागतो, मग आज माऊलींचं या ठिकाणी दिंडीचं प्रस्थान होतं आणि तिथून पुढं पंढरीच्या वारीमध्ये चालायला लागतो. खरं तर या देशामध्ये जातीव्यवस्थेचं आणि जातीवादाचं एवढं थैमान मांडलं असताना मला वाटतं या राजकारण्यांनी ही कुठंतरी गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. खरं तर विष्णुमय जग आणि वैष्णवांचा धर्म अशा पद्धतीचं वातावरण या ठिकाणी असतं. इथं हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, पारसी, ख्रिश्चन, धनगर, साळी, माळी, कोळी, लिंगायत, आदिवासी, मातंग, वडर, बेडर इथं काहीही पाहिलं जात नाही. ही खरं तर इथल्या राजकारण्यांनी ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे आणि माझ्या पंढरीच्या वारकऱ्यांचा आदर्श इथून यानंतर या देशातल्या राजकारण्यांनी घेतला पाहिजे असं या ठिकाणी म्हणावंसं वाटतंय.
काय भावना आहेत आज तुम्ही एवढ्या लांबून आला, बीडवरून आलाय ना, काय भावना आहेत या सगळ्या गर्दीमध्ये सहभागी होऊन?
अक्षरशः म्हणजे लाखोंची गर्दी असताना देखील या ठिकाणी कुठंच कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आपल्याला दिसत नाही. कारण या गर्दीला वेड लागलेला असतंय विठुरायाच्या नामाचं, या गर्दीला वेड लागलेला असतंय माऊली ज्ञानोबारायांचं, संत तुकाराम महाराजांचं. म्हणून हा फक्त आणि फक्त आनंदाचा उत्सव असतो. त्यामुळं एक अतिशय आनंदाचं वातावरण आहे या ठिकाणी.
नक्कीच हा आनंदाचा उत्सव असतो आणि या आनंदामध्ये मोठ्या प्रमाणावरती हजारोंच्या लाखोंच्या संख्येने वारकरी सहभागी होत आहेत. गोड तुझे रूप गोड तुझे नाम देई मज प्रेम सर्व काळ. खरं तर ही गोडी, हे प्रेम जगामध्ये कुठेही पाहायला मिळत नाही. हे फक्त वारकरी संप्रदाय आणि या सगळ्या वारीमध्ये पाहायला मिळतं. आपण ही वारी We Marathi च्या माध्यमातून अनुभवणारच आहोत. कॅमेरा पर्सन अमित सह निखिल सुक्रे, पुणे.